नमस्कार, मी महेश जुगल किशोर आर्य, राहणार मोतीनगर शनी मंदिर पुसद. आज जवळपास 1960 ते 70 पासूनच्या लेआउटमध्ये अस्तित्वात असलेला हा नगर परिषदचा बगीचा, या बगीचाला शंकरराव सरनाईक यांचे नाव आहे आणि या नावाच्या लायक या बगीच्यामध्ये नगर परिषदातर्फे काहीही सोयीसुविधा उपलब्ध होत नाही. या नगर परिषद बगीच्यामध्ये जे बघतो आपण की आज पुसदमध्ये एकमेव सौंदर्य टिकून असलेला आपला हा बगीचा आहे आणि या बगीचाचं सौंदर्यच गायब झालेलं आहे. इथून आपल्याला सर्वांना दिसून येते. याच्यामध्ये लहान मुलांचे खेळणे असो, खेळणे तर नायनाटच झालेलं आहे. त्याच्यानंतर भरपूर झाडांची वाढ झालेली आहे. इथे नगर परिषदने झाड पण जे लावलेले आहेत ते विदाऊट ऑक्सिजन सोडणारे झाडं जे शतपर्णी आहे. सकाळी मॉर्निंग वॉकला इथे सर्वजण येतात, लहान मुलांपासून मोठे वयोवृद्ध पण आमच्यासोबत इथे आहेत. त्याच्यानंतर भरपूर काही समस्या आहे. या समस्येचं निवेदन आम्ही मुख्यमंत्री शिंदे साहेब यांना 4/3/2024 ला ऑनलाईन पाठवलं होतं आणि तसेच नगर परिषद सीओ साहेबांना आपण दिलं होतं. त्याच्यामध्ये आपण प्रकाशाची व्यवस्था, त्याच्यानंतर कायमस्वरूपी स्थायी स्वरूपाचा इथे माळीची व्यवस्था पाहिजे होती. स्वच्छतागृहाचे निर्माण नाही आहे इथे. स्वच्छता कुठेही इथे जावं लागते. इथे जवळपास लाईफलाईन हॉस्पिटल आहे, तिथले सर्व पेशंट इथे येतात. बगीचा सार्वजनिक असल्या कारणाने इथे कुठेही ते घाण करतात. त्याच्यानंतर लहान मुलांकरिता खेळण्याचे आपण मोठमोठे जे उच्च दर्जाचे इथे आपण साधन मागितले होते. बगीचाच्या स्वच्छता तर नाहीच आहे. स्वच्छता इथे बगीचातही नाही आहे आणि पूर्ण नगरातही नाही आहे. कोणी कुठेही कचरा टाकून जातो. नगर परिषदची घंटागाडी येत नाही ना नगर परिषदचं कोणत्याही प्रकारचे माणसं येतात.
सहकार्याने
सहकार्य तर नाहीच आहे. आरोग्यास हानिकारक असलेले आपण झाडांचे नायनाट करणे. महत्वाचा विषय हे की बा हा बगीचा एकमेव असताना इथे पूर्ण पुसदच्या सेंटरला आहे, गावाची शान आहे, एकचमेव हिरवळ पूर्ण आहे.
गावाची शान.
इथे काय होतात की दुपार झाली की इथे एक कपल्स, ज्याला आपण प्रेमी युगल म्हणू, त्यांचे खूप वर्दस्त असतात. तर त्याच्यासाठी आपण पोलिसांची नियमित गस्त असणे याकरिता पण आपण निवेदन दिलं होतं. त्याच्यानंतर नगर परिषदनी पूर्ण डोळे झाकले केलेले आहे या नगर परिषदच्या आपल्या बगीच्यावर. त्याच्यासाठी आपण सौंदर्य वाढवण्याकरिता विविध योजना इथे राबवाव्या वेळोवेळी. आता त्यांनी ते एक दरवाजा बसवलेला आहे, ते लोखंडी दरवाजा चोरीसाठी बसवलेला आहे का हेच आम्हाला एक प्रश्न पडलेला आहे. ते मी तुम्हाला तिथे व्हिडिओमध्ये दाखवू शकतो की तो अर्धवट उचलला जाऊन कोण्याही चोराला घेऊन जाता येईल असं आपण केलेलं आहे. तर या संदर्भात आपण 4/3/2024 ला म्हणजे 4 मार्चला आपण निवेदन दिलं होतं. त्या आज जवळपास 3 महिने झाले, मधात लोकसभाची निवडणूक होती. आम्ही शासनाला थोडंसं सहकार्य केलं आणि सहकार्य असल्यामुळे आम्ही त्यांना काही बोललो नाही. पण 3 महिने झाल्यानंतरही सुद्धा आज नगर परिषद असो किंवा सगळेच आमदार असो पुसदचे, यांनी कुठल्याही प्रकारच्या आमच्या निवेदनावर दखल घेतली नसल्या कारणाने आम्ही आवक जावक विभाग, सीओ साहेब, SDO साहेब, पोलीस प्रशासन, जिल्हाधिकारी, तसेच मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे इंद्रदिलजी नाईक, आमदार निलय नाईक आणि वजाहत साहेबजी मिर्झा आमदार यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि हे निवेदन दिलं असल्या कारणाने आम्ही 23 तारखेपर्यंत त्यांना अल्टिमेटम दिलेला आहे किंवा 23 तारखेच्या आत आमच्या या मोतीनगरच्या आणि बगीचाच्या समस्या पूर्ण त्यांनी सोडवाव्यात. जर काही यांनी सोडवल्या नाहीत तर आम्ही 24 तारखेपासून याच मोतीनगरच्या बगीच्यामध्ये आमरण उपोषणासाठी आम्ही इथे सर्वजण बसणार आहे. मोतीनगरचे सर्व सहकारी आमच्यासोबत इथे राहणार आहेत. आणि जर काही एकमेव असलेलं जे सौंदर्य टिकून असलेलं बगीचा आपल्या पुसदमध्ये आहे, तिथं हाय स्मार्ट लाईटच नाही आहे. तुम्ही बघू शकता इथे 3 लाईट आहेत, 3 लाईटापैकी फक्त एकच लाईट चालू आहे. मोतीनगरवर जे सगळ्यात जास्त टॅक्स पे करणारा, 100% कर भरणारा, जे एकही दिवस खाडा न पडणारा जो आमचा पूर्ण इथला वर्ग आहे, जिथून सगळ्यात जास्त उत्पन्न नगर परिषदला सगळ्यात जास्त टॅक्स पे होतो, प्रत्येक याचं पाणी कर बिल असो किंवा टॅक्स असो, हे सगळं आम्ही नगरपालिकेत भरतो. तर आमच्याचकडे दुर्लक्ष आहे. तर कृपया नगरपालिकेने आमच्या या मागणीकडे लवकरात लवकर लक्ष द्यावे आणि आमच्या मागण्या पूर्ण कराव्या, जेणेकरून हे बगीचा वाचेल तरी. नगरपालिकेने आमच्या या मागणीला 100% प्रतिसाद द्यावा. आता जे पण मी सगळ्या मागण्या मांडलेल्या आहेत, तसेच 3-4 मार्चला जे आम्ही मागण्याचं निवेदन नगर परिषदला दिलेलं आहे, आमची आंतरहाक म्हणून या नगरपालिकेनं आमच्या मागणीकडे लवकरात लवकर लक्ष द्यावे, अन्यथा आम्ही तर उपोषण करण्यावर ठाम आहे. एवढं नगरपालिकेचे सीओ, आपले पुसदचे SDO, तिन्ही आमदार आणि जिल्हाधिकारी तसेच पालकमंत्री संजय भाऊ राठोड आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी लवकरात लवकर याच्यावर कारवाई करावी आणि आमची मागणी पूर्ण करावी, हीच आमची या व्हिडिओद्वारे सार्वजनिक सर्व लोकांची, सर्व मोतीनगरवासियांची आंतरहाक तुम्हाला इथे मी देत आहे.